तो घरी गेला. म्हणला, आई माई दुधाची बकरी वाघानं धरली. आई म्हणली, तू एवढा कुस्त्या मारतो, तुला वाघ नाही आवरला का? मग आईला सांगून येत होता तर वाघाने बकऱ्या मारून टाकली. मग तो घरून आला तर वाघ बकरी खात होता. जसा आला तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली. मग त्या दगडापासून लढत लढत ते इथपर्यंत आले.
रामोशी जात ही महाराष्ट्राच्या इतिहासाचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यांनी मराठा साम्राज्यात किल्ल्यांचे रक्षण करणे आणि रात्रीची गस्त घालणे ही कामे चोख पार पाडली. तसेच इंग्रजांविरुद्धच्या लढाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आजही ते विविध क्षेत्रांमध्ये सक्रिय आहेत आणि समाजाच्या विकासासाठी प्रयत्नशील आहेत. आद्य क्रांतवीर उमाजी नाईक यांना मानाचा मुजरा.
तर मंडळींनो, या देवस्थानाच्या या ठिकाणी एक आजी असतात देवाबत्ती करण्यासाठी. तर ह्या आजींना आपण जाऊन ह्या मंदिराविषयी आणि ह्या वडाच्या झाडाविषयी माहिती विचारणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
संगमनेर तालुक्यातील पेमगिरी गावात असणारे रामोशांचे दैवत जाकमतबाबा यांविषयी माहिती आणि एक कथा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
हा पैलवान गडी सकाळीच उठला, अं, गावातून त्या त्या बकऱ्या सोडल्या. त्या बकऱ्या चारीत चारीत दगडापर्यंत आला. दगडा खालून निघाला वाघ. त्याची धरली बकरी. बकरी धरली तो घरी गेला. म्हणला, आई माई दुधाची बकरी वाघानं धरली. आई म्हणली, तू एवढा कुस्त्या मारतो, तुला वाघ नाही आवरला का? मग आईला सांगून येत होता तर वाघाने बकऱ्या मारून टाकली. मग तो घरून आला तर वाघ बकरी खात होता. जसा आला तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली. मग त्या दगडापासून लढत लढत ते इथपर्यंत आले. इथपर्यंत आले. पेमगिरीचा बाजार होता. लोक बाजारात चालले. म्हणला, माझा एक निरोप सांगा, माझ्या बहिणीला अर्धी भाकर आणि तांब्याभर पाणी सांगा. ती बहीण पाणी भाकर घेऊन येवच तर तो भाऊ संपून गेला, वाघ संपून गेला, कुत्रा संपून गेला, बकऱ्या संपून गेल्या. मग आधी बहीण आधी बहीण खाली गाडवा टेकावला, भावाच्या तोंडात पाणी घातलं, पाणी खाली पडलं. बहिणीनं धरला गाडवा तसा तिच्या मस्तकात घालून घेतला. मग बहीणही गेली. रामोशी लोकांनी पाच जीवाची संबंधी इथं दिली. हा देव रामोशाचा आहे, अं, हे मराठ्याच्या जाग्या देव आहे आमचा. मग इकडं जिजाबाई आली, इथं दर्शन घेतलं. इकडून पेमगिरीच्या गडवर गेली. पेमगिरीच्या गडवर एक मुक्काम केला. तिचं दुखायला लागलं, तिनं गोडीवर टांग टाकली, डायरेक्ट शिवनेरीला गेली. शिवाजी महाराजचा जन्म शिवनेरीला झाला. मग ह्या वाह वड रामोशी लोकांनी लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. त्या बाईची कळशी, त्या भाऊची कुऱ्हाड या वडाच्या खोडात. मग हा वड गेला साडेचारशेवर. या वरच्या दाण्याने तोडा खालून पारून बी कट केली तर ह्या देवाना आठवड्यातच घराच्या बाहेर काढा, याचा कोणी नाद करती नाही. हा वड साडेचारशेवर गेला. मग हा हा देव रामोश्यांचा आहे, आमचा रामोश्यांचा देव आहे. मग आमच्या देवाची सेवा इकडं मी करते, जाड धूळ दिवाबत्ती मी करते. असे लांबून लांबून माणसं येत्यात.
किती वर्षापासून आहे?
हा वड साडेचारशेवर गेला.
माझे फुटू पार याला गेलेत, पार अख्ख्या महाराष्ट्रात पांगल्यात माझे फुटू.
आपण जे मगाशी काय सांगितलंय, वाघाला मारलं, ते घटना कधी घडलेली?
ती घटना लय जुन्या लोकांच्या काळात घडली नाही.
ते तुम्हाला ऐकू ऐकू
आम्हाला ऐकून म्हणजे आमच्या आज्या पज्यानी आम्हाला सांगितलं.
आता हे जे पुढे फोटो आहे ते कोणचा कोणचा आहे?
त्यांचा हा का हा काही ही मूर्त मागून घडली खरी संबंधी त्यांची इडे खाली रामुशानी मूर्त मागून घडली.
हो. ते कोण आहे वाघ आणि ते कोण आहे माणूस?
वाघ पैलवान आणि बहीण
पहिलवान कोण आहे, काय नाव आहे त्यांचं?
जगनाथ बाबा.
आणि ती बहीण आहे का त्यांची?
तिचं हा बहीण बहीण भाऊ इथे जगन्नाथ बाबा.
हं.
हे वडाचं झाड अं, किती मोठं आहे? किती एकर मध्ये आहे तरी?
हे झाड तीन एकर मध्ये.
तीन एकर मध्ये का?
हा तीन एकर मध्ये झाड.
ती झाडं कोणी लावली
हे झाड रामोशानी लावलं हा त्या काळात जुन्या लोकांनी.
त्या काळात का?
हे जाकमत बाबाची यात्रा बित्रा काय असते का या मंदिर?
हा हो हा हो चैत सरता सरता यात्रा राहते, इड काठी राहते, इडून काठी काढी त्यात गावात नेत्यात, लांबचे गाड्यावाले येतात, पाचशे पाचशे रुपये वडगावनी काढी त्यात, याची यात्रा मोठी भरी त्यात.
हम्म.
वडसायतीला यंदा बाळासाहेब थोरातना एक शेबू तांदूळाचा एक कटा दिला, तेवढा यंदा वडसायतीला इडं त्यांनी मदत केली.
हम्म.
मग ते तेवढा कटा इडं शिजावला वडसायतीला. यंदा थोरातना मदत केली एक पोत्याची शेबू तांदूळाची.
अ, तुमचं काय नाव आणि तुम्ही राहायला कुठे?
हा मी गावाच्या मागे राहिला, मा नाव लक्ष्मीबाई भैरू मल्हारी गरकडी.
अ, पेमगिरीमध्येच राहिलाय का?
हा पेमगीर नाही, पेमगीरच्या बाहेर राहिला, इकडे राहिला मी.
बर बर बर. चालेल चालेल.
तर मंडळींनो, या ठिकाणी असणारे महाराष्ट्रातील सर्वात मोठा वटवृक्ष याविषयी संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये या वडाची संपूर्ण माहिती मिळेल. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.